सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपीला पोलिसांनी रविवारी पहाटे ताब्यात घेतलं आणि हा हल्लेखोर एक बांगलादेशी घुसखोर होता. तो अवैधरित्या भारतात राहत होता आणि भारतात राहत असल्याने पोलिसांनी ही माहिती दिलेली आहे. बांगलादेशी घुसखोरी करणारा हा मोहम्मद, त्याचं नाव मोहम्मद शहजाद होतं आणि तो भारतात येतो, तिथून तो महाराष्ट्राची राजधानी मुंबई इथे गाठतो. कुठून येतो? बांगलादेशमधनं येतो, भारताची राजधानी मुंबई गाठतो. कुठून? काही राज्य ओलांडून तिथून येतो आणि ते मुंबई गाठतो. मुंबईमध्ये काही ठिकाणी राहतो आणि सेलिब्रिटीच्या घरात शिरून त्याच्यावर हल्ला करतो. हा सगळा प्रकार धक्कादायक आणि थक्क करणारा आहे. त्यामुळे सैफ अली खानच्या हल्ल्यापेक्षा महाराष्ट्रातल्या बांगलादेशी घुसखोरांचा जो मुद्दा आता चर्चेत आला आहे तो म्हणजे महाराष्ट्र बांगलादेशी घुसखोर यांच्या टार्गेटवर असून त्यांनी महाराष्ट्र पोखरल्याचं म्हटलं जातंय. तर बाकीचे लोक तिकडं निवांत राहत आहेत, खेडेगावाकडे राहणारे लोक खेडेगावाकडे राहतात, त्यांचं इकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये काय होलं तुमचं काही देणं घेणं राहत नाहीये. आणि इथले लोक जे मतदानाला त्या लोकांना कागदपत्र देतात, घेतात, इथं करतात आणि मतदान आपल्या दिशेने वळवायचं बघतात. इथल्या लोकांचं हे तुम्हाला काही देणं घेणं पडलेलं नसेल. जर तुम्ही आणि तुम्ही जर सावध असाल तर अशा गोष्टी घडत नाहीत आणि तुम्ही जर सावध नसाल तर अशा गोष्टी बरोबर घडतात, हे मात्र नक्की आहे. तर हा गोष्ट मग महाराष्ट्रात पोखरल्यासारखं वाटतंय, कारण मुंबईच नाही आहे, बरेच ठिकाणी पुण्यामध्ये आहे, पिंपरी चिंचवडमध्ये पूर्ण आहे. तुम्ही जिथे जिथे आपल्या मोठ्या सिटी आहेत ना तिथं पूर्ण बांगलादेशी थोडेफार घुसलेले आहेतच. त्याचा रिपोर्ट अहवाल आपण पुढे बघूच. तर महाराष्ट्र पोलिसांनी आजवर अनेकदा बांगलादेशी घुसखोरावर कारवाया केल्या आहेत. या आता पोलिसाची हीच कारवाई जास्त कठोर करण्याची मागणी केली जाते. का तर हे असे जर घुसत राहिले तर आपल्या मराठी माणसाला किंवा आपल्या भारतातून काही थोडेफार येणारे लोक असतील किंवा आपल्या भारतातले सोडा तर आपल्या मराठी लोकांना सुद्धा नोकऱ्या, काम धंदे आणि राहाय राहणीमान, ट्रॅफिक, त्याचं राहणीमान किंवा ट्रॅफिक हे सगळ्या जी गोष्टी आहेत ना हे आपल्याला इथं जमणार नाहीत. कारण पूर्ण टोटल सिटीमध्ये राहता गर्दी कशामुळे वाढते तर ह्याच लोकांमुळे. तर बघू पुढे आपण काय होते ते. हीच जर कारवाई जास्त कठोर करण्याची मागणी केली होती, मग किलोमीटर लांब असलेल्या बांग इतका हजारो किलोमीटर लांब असलेला बांगलादेश याच्यात तो घुसखोर आपल्या महाराष्ट्रात येतात आणि नक्की <clears throat> त्यांची नक्की. तर मित्रांनो, हा या घुसखोरांनी महाराष्ट्र कसा टार्गेट केलाय तुम्हाला माहित आहे का? तर याचीच माहिती आपण या आज व्हिडिओमधनं बघणार आहोत. नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि तुम्ही बघताय आपलं मराठी यूट्यूब चॅनल marathi varta. आधी सगळ्यात आधी सैफ अली खानच्या हल्ल्यावर बाबत बोलू. हल्ल्या हल्लेखोराबाबत पोलिसांकडून काय माहिती आली माहिती आहे का? ही माहिती देण्यात आली आहे की ते सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्यांचं नाव मोहम्मद शहजाद आणि तो बांगलादेशी घुसखोर होता. ही तर थोडी पोलिसांकडून माहिती भेटलेली आहे. आणि तर त्या बांगलादेशी घुसखोराला भारतात आपलं नाव बदलून राहत होता आणि पाच सहा महिन्यापूर्वी तो मुंबईत आला. इथे तो हाऊसकीपिंग एजन्सी एजन्सीत म्हणजे हाऊसकीपिंगच्या एजन्सी असतात, काही एजन्सी असतात काम करणाऱ्या, त्या हाऊसकीपिंगच्या एजन्सीमध्ये तो काम करत होता. मोहम्मदच्या चौकशीसमोर आलेल्या माहितीनुसार त्याला पुन्हा बांगलादेशात जाण्यासाठी बनावट पासपोर्ट हवा होता, त्याचसाठी त्याला पैशाची व्यवस्था कर-, करायची होती. त्यामुळे त्यानं हा चोरीचा प्लॅन सैफ अली खानच्या बंगल्यात आखला किंवा घरात आखला असं सांगण्यात येत आहे. सैफ, सैफ अली खानच्या हल्ल्यात थेट बांगलादेशी घुसखोरांचा सहभाग असल्यानं या घुसखोरापासून महाराष्ट्राला धोका निर्माण झाला आहे. म्हणजे हा एकच नाही आहे, अशा प्रकारचे बहुतेक बहुतेक लोक जे झोपडपट्ट्यामध्ये राहत आहेत, इथे येत आहेत, नवीन आल्यानंतर दुसऱ्या राज्यामध्ये राहत आहेत, तिथून परत कामधंदा शोधत शोधत आपल्या राज्यामध्ये आलेले आहेत. या गोष्ट महाराष्ट्र कसा पोखरला आहे हे समजून घेण्याआधी हे घुसखोर भारतात येतात कसे हे आपणाला इथं पाहावं लागेल. लँड बॉर्डरचा विचार आहे. विचार जर केला तर भारताच्या ईशान्य असलेल्या बांगलादेशात सोबत भारताची चार हजार चार हजार शहाण्णव किलोमीटरची लँड बॉर्डर लागून आहे. भारताच्या ही लँड बॉर्डर चार हजार किलो शहाण्णव किलोमीटरची आहे आणि हे भारतातल्या पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम या पाच राज्यांना बांगलादेशची बॉर्डर लागून आहे. तर भारत स्वतंत्र झाल्यानंतर आधी पूर्व पाकिस्तान आणि नंतर स्वतंत्र बांगलादेशच्या निर्मितीनंतर बांगलादेशातून काही लोक भारतात आले. तर आल्याचं पाहायला मिळतंय का, तर काहींनी भारतीय नागरिकत्व पण मिळवले, तर काही लोक अवैधरित्या भारतात घुसून लागले. बांगलादेशातली गरिबी, रोजगारामुळे बांगलादेशी घुसखोरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. का तर त्यांच्या इकडं गरिबी जास्त आहे आणि रोजगार नाही आहे आणि ते रोजगार करणारे लोक नाही आहेत. का तर ते सगळे पण तसेच लोक आहेत जसे पाकिस्तानमध्ये आहेत. तर भारतातली घुसखोरी दिवसेंदिवस वाढत चालल्यामुळे दोन हजार सोळामध्ये तत्कालीन केंद्रीय गृह राज्यमंत्री किरण रिजिजू यांनी संसदेत दिलेल्या माहितीनुसार देशात तब्बल दोन कोटी बांगलादेशी नागरिक अवैधरित्या राहतात आणि ही संख्या वाढत चाललेली आहे असं त्यांनी म्हटलं होतं. आता त्यांची भारतात आणि महाराष्ट्रात येण्याची ऑपरेटिंग नक्की कशी आहे, म्हणजे कसे ते भारतात आले ते बघूयात. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार, म्हणजे काही जर चॅनल्स किंवा माध्यम आहेत त्यांनी दिलेल्या माहितीनुसार बांगलादेशी घुसखोर भारतात येण्याआधी एजन्सी मदत घेतात. एजंट्स असतात ना आतमध्ये काम करणारे, दोन दोघांच्या मध्ये काम करणारे एजंट्स, त्यांची मदत घेतात. तीस हजार ते पन्नास हजार रुपये एजंटला देऊन हे घुसखोर भारतात शिरतात. या एजंट्सनं मोठं नेटवर्क या घुसखोरांसाठी काम करतं. छोटी कागदपत्र बनवून या घुसखोरांना भारतात आणलं जातं. कधी लँड बॉर्डर क्रॉस करून तर कधी नदी पार करून हे घुसखोर भारतात येतात. पश्चिम बंगाल किंवा आसाममधून सुरुवातीला हे घुसखोर भारतात शिरतात. एकदा का भारतात आले की त्यांना कोणत्याही राज्यात जाण्याचा ॲक्सेस मिळतो, यानी की कागदपत्र भेटतात किंवा आधार कार्ड वगैरे भेटतं. हे मिळाले, ॲक्सेस मिळाल्यानंतर याबाबतची काही उदाहरणं ही इंग्रजी माध्यमातून देण्यात आली आहेत. हिंदुस्तान टाइम्सच्या दोन हजार अठरामधल्या एका आर्टिकलमध्ये या, या, या एजंट्सकडून बांगलादेशी घुसखोरांना भारतात एंट्री कशी मिळते याची माहिती देण्यात आली आहे. बांगलादेशी घुसखोरांच्या अनेक मार्गांपैकी दोन प्रमुख मार्ग सांगितले जात आहेत. ते म्हणजे पश्चिम बंगालच्या मालदा आणि मुर्शिदाबाद या दोन जिल्ह्यांची बॉर्डर बांगलादेशला लागून आहे. या दोन थोडीशी चिंचोळी होते. याच ठिकाणाहून अनेकदा हे बांगलादेशी घुसखोर भारतात शिरतात असं सांगितलं जाते. तसंच आसामच्या खाडी मार्गेही बांगलादेशींची घुसखोरी होते. या घुसखोरींसाठी एजंट पैसे घेऊन त्यांना मदत करतात आणि ते भारतात आल्यानंतर या घुसखोरांची दुसऱ्या एजंटसोबत भेट करून दिली जाते आणि या एजंटचे रेल्वे रेल्वेमध्ये चांगले कॉन्ट्रॅक्ट आहेत असतात आणि या एजंटचं काम या घुसखोरांना हावरा रेल्वे स्टेशनपर्यंत आणून सोडणं आणि त्यांना ज्या ठिकाणी जायचंय त्या ठिकाणच्या ट्रेनमध्ये बसवून देणं हे काम असतं. आणि ट्रेनमध्ये चढवल्यानंतर तिथेही काही एजंट्स त्यांची मदत करतात. या एजंट्सकडे आपल्या आय डीवरनं बुक करण्यात आलेली रेल्वेची तिकिटे असतात, त्यामुळे या घुसखोरांना प्रवासातही पकडलं जाण्याचा धोका नसतो, हे मात्र नक्की आहे. घुसखोर रेल्वे मार्गे दिल्ली किंवा मुंबईत येतात आणि इथे काम मिळवतात अशी माहिती माध्यमाकडून दिली दिली जाते. याच यासोबतच दहा ते पंधरा हजार रुपये देऊन बनावट कागदपत्र बनवून हे लोक भारतात नाव बदलून राहायला लागतात. इथे आधीपासून राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांकडून त्यांना सुरुवातीला मदत मिळते आणि ते सुरुवातीला त्यांच्याकडेच राहतात, त्यांच्याच ओळखीनं एकदा एखादा रोजगार शोधतात. पण पश्चिम बंगाल किंवा नॉर्थ ईस्टमधल्या इतर राज्यामध्ये मोठा रोजगार नसल्यानं आणि कामाचा मोबदलाही न कमी असल्यानं हे लोक मेट्रो सिटीमध्ये घुसतात, जे की भारतामधले मोठमोठ्या मेट्रो सिटीज आहेत त्या सिटीमध्ये येतात. मग त्यासाठी महाराष्ट्राला मुंबई, पुणे अशा शहरामध्ये हे घुसखोरी करतात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईतल्या शिवडी, मालवणी, मालाड, शिवाजीनगर, मानखुर्द, मुंब्रा, टॉम्बे, भिवंडी या ठिकाणी सर्वाधिक बांगलादेशी घुसखोर आहेत. इथे मोठ्या प्रमाणावर झोपडपट्टी असल्यामुळे अशा ठिकाणी लपून राहणं त्यांना सोपं जातं असंही समोर आलेलं आहे. मेट्रो सिटीजमध्ये काम करून काही बांगलादेशी नागरिक आपला उदरनिर्वाह करतात, तर ते जे बेरोजगार असतात ते गुन्हेगारीकडे वळतात. सैफ अली खान वर झालेला जो हल्ला करणारा मोहम्मद शहजाद हा सुद्धा गेल्या काही महिन्यापासून रोज बेरोजगार असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आलेली आहे. त्यातूनच त्यानं चोरी करण्यासाठी वांद्र्यातल्या उच्चभ्रू परिसराची निवड केली, यानी की मोठ्या सोसायटीची निवड केली होती. एकंदरीतच राज्यातील वाढत्या गुन्हेगारीला बांगलादेशी घुसखोरी ही मोठ्या प्रमाणावर जबाबदार आहेत असं म्हटलं जातंय. काही घुसखोर हे देशा देशविघातक कारवाया करण्यासाठी महाराष्ट्रात येतात असल्याचं आजवर अनेकदा समोर आलंय. आता या बांगलादेशी घुसखोरांना घुसखोरांनी नक्की महाराष्ट्राला कसं पोखरलंय ते आपण बघूयात. गेल्या काही वर्षात महाराष्ट्र एटीएस आणि मुंबई आणि महाराष्ट्र पोलिसांनी बांगलादेशी घुसखोरांवर केलेल्या कारवाईकडे जर नजर टाकली तर महाराष्ट्रात या बांगलादेशी घुसखोरांची संख्या जास्त आहे हे आपल्या लक्षात येतं. दोन हजार बावीस मध्ये एकट्या मुंबईमधनं एकशे सत्तेचाळीस बांगलादेशी घुसखोरांना ताब्यात घेण्यात आलं होतं. नंतर दोन हजार तेवीस मध्ये मुंबईतून अटक करण्यात आलेल्या बांगलादेशी घुसखोरांची संख्या ही तब्बल तीनशे अडुस अडुसष्ट होती असं सांगितलं जातंय. तर दोन हजार चोवीस मध्ये मुंबई आणि महाराष्ट्र पोलिसांनी राज्यातल्या अनेक ठिकाणी बांगलादेशी घुसखोरांच्या मुसक्या आवळल्या होत्या. एक एकट्या डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये एकोणीस वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र एटीएस करून तब्बल त्रेचाळीस बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात अटक करण्यात आली होती. यामुळे यामध्ये पुरुषांसह महिलांचाही समावेश होता. अनेक मुंबई, नाशिक, ठाणे, नवी मुंबई, सोलापूर, नांदेड, संभाजीनगर अशा जिल्ह्यात दोन एटीएस न ए या घुसखोरांना अटक केली होती. यातल्या अनेक घुसखोरांकडे बनावट का आधार कार्ड आणि पॅन कार्ड असल्याचा सुद्धा आढळून आलं होतं. यावर्षी जानेवारीत पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या परिसरात तब्बल तेहतीस बांगलादेशी आणि रोहिंग्यांना अटक करण्यात आली. चिंचवड शहरामधील Mhalunge, Nigdi, Chakan, Talegaon, M I D C आणि देहू रोड या परिसरात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना अटक करण्यात आले. सर्वाधिक बांगलादेशी हे भोसरी परिसरात का तर तिथे गरीब वस्तीतले लोक राहतात म्हणून भोसरीमध्ये गेल्या वर्षात बारा बांगलादेशांना बेड्या ठोकण्यात आल्या. आता किती? बारा. भोसरी हा गरीब म्हणजे जे गरीब लोक राहतात, ज्यांच्याकडं पैसा लत्ता कामधंदा नाही आहे किंवा जे कामासाठी राहतात, जिथं झोपडपट्ट्या आहेत ते लोक असल्यामुळे तिथं हे बांगलादेशी सापडले आणि त्या बारा बांगलादेशींना बेड्या ठोकण्यात आल्या होत्या. हे बांगलादेशी बनावट कागदपत्राद्वारे परिसरात राहत असल्या असल्याचं समोर आलं होतं. काही दिवसात पूर्वी रायगड आणि महाडमधून सुद्धा अठरा बांगलादेशींना पकडण्यात आलं होतं. कणकवलीतील तीन बंग बांगलादेशी ताब्यात घेण्यात आले होते. तर मुंबई मुंबईत नवीन वर्षाच्या पहिल्या पंधरवाड्यात तब्बल छत्तीस बांगलादेशांना अटक करण्यात आली असल्याची माहिती दिली गेलेली आहे. तर मित्रांनो, ही आकडेवारी बघितल्यानंतर बांगलादेशी घुसखोरांसह महाराष्ट्रातलं हे वाढलेलं टेन्शन आणि वाढलेलं प्रमाण गंभीर आणि चिंताजनक असल्याचं म्हटलं जातंय. का तर इथं लोकसंख्या जास्त झालेली आहे. तर आता विचार करतायत की एका जिल्ह्यामधनं दोन जिल्हे काढायचे का?
आता सैफ सैफ अली खानच्या जो त्याच्यावर हल्ला झाला त्या प्रकरणावर भाजपचा आमदार निशी नितेश राणे यांनीही महाविकास आघाडीवर आरोप केलेत. महाविकास आघाडीचे जे खासदार निवडून आले ते कुठल्या पाकेटमधून निवडून आलेत, यांच्या मतदार याद्या तपासा असं नितेश राणेंनी म्हटलं होतं. बांगलादेशी घुसखोरांच्या मतावर मविआचे खासदार निवडून आल्याचा दावा नितेश राणे यांनी केला आहे. त्यामुळे एकंदरीत बांगलादेशी घुसखोरी हा महाराष्ट्राच्या दृष्टीने गंभीर विषय झाल्या झाल्याचं पाहायला मिळतंय. आता सैफ अली खानच्या जो हल्ला झाला, पुन्हा एकदा हा मुद्दा चर्चेत आला असता तरी ही बांगलादेशी घुसखोरी कधी थांबणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बांगलादेशी घुसखोरी खरंच महाराष्ट्रांनी खरंच महाराष्ट्र पोखरलाय का? तुम्ही नक्की कमेंटमध्ये आपणाला हा मला सांगा.